नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम E D U four zero five शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक पाच, मराठी विषयाचे अध्यापनशास्त्रीय विश्लेषण, अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन. घटक एक, मराठी विषयात अध्यापनशास्त्रीय विश्लेषणाचे महत्त्व. घटक दोन, घटक अध्यापन, अध्यापनाच्या कृतीच्या किंवा कृतिक्रमाच्या हेतूंची निश्चिती व विद्यार्थ्यांत जाणीव निर्मिती. घटक तीन, विद्यार्थ्यांचे पूर्वावश्यक ज्ञान, गुणवैशिष्ट्ये व सामान्य कल्पनांचा विचार. घटक चार, आशयवस्तू बळकटी आणणारे समर्थन किंवा पुरावा. घटक पाच, तांत्रिक शब्दांचे आकलन. घटक सहा, आशय घटकातील परस्पर संबंध, मांडणी, कौशल्य विचार आणि विद्यार्थी प्रगतीच्या मूल्यमापनाची संधी. घटक सात, सामान्यीकरणे व अध्यापन. घटक आठ, गाभा घटक व मूल्यशिक्षण या दृष्टीने अध्यापन. घटक नऊ, एकाच घटकाचे विविध पातळीवरील अध्यापनाचे नियोजन. घटक दहा, विचार अभिव्यक्ती व अर्थनिर्वचनासाठी प्रश्न. पाठाचा सारांश, पारिभाषिक शब्द, अनुधावन कृती आणि अधिक वाचनासाठी पुस्तके दिलेली आहेत. पाठाचं उद्दिष्ट लक्षात घेऊया. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजेल की अध्यापनशास्त्रीय विश्लेषणाचे स्वरूप आपण सांगू शकाल, आशयाकडून अध्यापनाकडे होणाऱ्या प्रक्रियेचे स्वरूप सांगू शकाल, अध्यापन कृती समजू शकाल, त्याच अध्यापन कृती योजनांमागील कारणमीमांसा सांगू शकाल, आशय घटकातील परस्पर संबंध ज्ञात करू शकाल, घ्या आशय घटकातील उतरंड समजून घ्याल, सामान्यीकरणे व अध्यापन यातील संबंध जा समजून घ्याल, गाभा घटक व मूल्य यांचे अध्यापनातील महत्त्व तसेच अध्ययन अनुभव देण्याच्या क्षमता विकसित करू शकाल, अध्यापन व मूल्यमापन यांचा संबंध समजून घ्याल, मूल्यमापनातील विविधता लक्षात घ्याल, उद्दिष्टे, सामान्यीकरणे, गाभा घटक, मूल्ये यांचा मूल्यमापनाशी येणारा संबंध समजून घ्याल. पाठाचा प्रास्ताविक समजून घेऊया. आतापर्यंत आपण मराठी विद्याशाखेचे स्वरूप आणि मराठीची संरचना अभ्यासली. मातृभाषा मराठीचा अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तके यांची छाननी आपण केलेली आहे. त्यातल्या एका घटकाच्या आशयाचे विश्लेषणही केले आहे. आता आपण करणार आहोत मातृभाषा मराठीचे अध्यापनशास्त्रीय विश्लेषण. पाठाचे विषय विवेचनामध्ये पहिला घटक पाहूया, मराठी विषयात अध्यापनशास्त्रीय विश्लेषणाचे महत्त्व.
अध्यापनशास्त्रीय विश्लेषण म्हणजे अध्यापनाच्या दृष्टीने केलेले आशयाचे विश्लेषण होय. यापूर्वी आपण जे आशय विश्लेषण केले आहे त्याचा उपयोग आपल्याला येथे होणार आहे, कारण ते आशयाचे विश्लेषण होते. आता त्याची फक्त अध्यापनाच्या दृष्टीने आपल्याला मांडणी करायची आहे. शिक्षक मित्रांनो, जर आपण आशयावर आपले प्रभुत्व असेल तर अध्यापनाच्या दृष्टीतून किंवा अध्यापनाच्या दृष्टिकोनातून त्यांची मांडणी करणे केव्हाही सोपेच जाणार. ही मांडणी करताना आपल्याला आशय घटक तर नीट सम माहितीच हवाच, पण त्याचबरोबर या आशय घटक त्याच इयत्तेत किंवा इतर इयत्तेत कसा आलेला आहे याचाही विचार आपण करावा लागतो. आशयाच्या या विचाराबरोबरच आपल्याला तो विद्यार्थीही समजून घ्यावा लागणार आहे. म्हणजेच त्या घटकाच्या संदर्भात त्या विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान काय होते, कोणत्या इयत्तेसाठी आपण त्या विद्यार्थ्याला शिकवणार आहोत, त्याचा विचार अभिव्यक्तीसाठी त्याला कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारता येतील याचाही विचार करावा लागणार आहे. एखाद्या घटकाच्या संपूर्ण अध्यापनात आपण कोणकोणते अध्ययन अनुभव विद्यार्थ्याला देणार आहोत याचा विचार अध्यापनशास्त्रीय विश्लेषणात येणार आहे, अर्थात त्यांच्या कारणमीमांसेसह. आशय विश्लेषणाच्या वेळी आपण ज्या मूल्यांचा, ज्या गाभा घटकांचा विचार केला ती मूल्ये, ते गाभा घटक कोणत्या अध्ययन अनुभवातून आपल्याला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येईल याचा विचार म्हणजेही अध्यापनशास्त्रीय विश्लेषणच असेल. आणि यानंतर आपण जाऊ शकणार आहोत अध्यापनाच्या नियोजनाकडे. मग स्तरानुसार बदलणारे नियोजन, उद्दिष्टानुसार बदलणारे नियोजन याचा विचार करून आपण अध्यापन पद्धतीची निवड करणार आहोत किंवा निवडलेल्या अध्यापन पद्धतीनुसार पाठ्यांश नियोजन करणार आहोत. या सगळ्यांचा विचार म्हणजे अध्यापनशास्त्रीय विश्लेषण होय. घटक दोन पाहूया. घटक दोनमध्ये घटक अध्यापन, अध्यापनाच्या कृतीच्या किंवा कृतिक्रमाच्या हेतूंची निश्चिती व विद्यार्थ्यांत जाणीव निर्मिती. घटक कोणत्याही विषयाचा असो, भाषेचा असो की सामाजिक शास्त्राचा असो की गणित विज्ञानाचा असो, अध्यापन कृतीची एक विशिष्ट मांडणी, रचना केलेली असते. या रचनेमागे मानसशास्त्रीय तत्त्वे असतात. शिवाय हे कृतिक्रम आपल्याला अध्यापनाच्या विशेषात विषयातही तेवढे चपलतेने बसविता आले पाहिजेत आणि त्याची तार्किकता देता आली पाहिजे. अध्यापन कृतीच्या क्रमात प्रथमतः सज्जता प्रवर्तन असेल, आपल्या हेतूचे कथन असेल आणि मग विवेशे विवेचन करताना वेगवेगळ्या युक्त्या प्रयुक्त्यांचा आपण विचार करू, ज्यात स्पष्टीकरणे असतील, उदाहरणे आणि दाखले असतील, आशयासंबंधी प्रश्न असतील, दृकश्राव्य साधनांचा उपयोग असेल, नंतर केले जाणारे सामान्यीकरण असेल आणि सगळ्यात शेवटी मूल्यमापन, ज्यातून उद्दिष्टांची सफलता तपासली जाईल. हे सर्व कृतिक्रम आपण मातृभाषा मराठी या विषयातील एखाद्या घटकाच्या अध्यापनासाठी लावून बघूया.
कथा हा आशय घटक सगळ्याच स्तरावर शिकविला जातो, पण प्रत्येक स्तरावरील विद्यार्थ्यांची पूर्वतयारी वेगवेगळी असते. तिच्या आधारेच कथेचा नवीन नमुना अभ्यासण्यासाठी विद्यार्थ्यांच्या मनाची तयारी करावी लागेल. म्हणजे इयत्ता पाचवीत कथा शिकविताना सज्जता प्रवर्तन वेगळे असेल, इयत्ता नववीमध्ये कथा हाच घटक शिकवताना त्याचे हेतुकथन बदलेल. हेच उच्च माध्यमिक स्तरावर कथा शिकवतानाही होईल. इयत्ता पाचवीमध्ये विद्यार्थ्यांचे अनुभव असतील त्याच्या कथा अभिरुचीचे, हेच अनुभव आपल्याला जागृत करावे लागतील, कारण मानसशास्त्रीय अनुभव पुंज या सिद्धांताप्रमाणे कोणताही नवा अनुभव आपल्याला सारखाच असेलच, त्यापूर्वीचा अनुभव शोधून काढतो आणि तेथे त्या अनुभवाला जागा मिळवतो. त्यामुळे इयत्ता पाचवीमध्ये कथा हा घटक शिकवताना तुम्ही कोणकोणत्या गोष्टी ऐकल्या आहेत आणि आज मी तुम्हाला आणखीन एक नवीन गोष्ट सांगणार आहे, या हेतुकथनातून विद्यार्थ्यांच्या अभिरुचीला आवाहन करता येईल. पण ते इयत्ता अकरावी बारावीच्या कथा शिकवताना चालणार नाही. इथे अनुभवपुंज सिद्धांत असेलच, पण आता अनुभवांचे स्वरूप बदललेले असेल. इथे केवळ आशयाशी संबंधित प्रश्न विचारून किंवा अनुभव जागृत करून चालणार नाही, तर त्या कथेतून जे सामान्यीकरण केले जाणार आहे त्या सामान्यीकरणासंबंधी किंवा साहित्य प्रकाराशी संबंधित अनुभव जागृती येथे करावी लागेल. उदाहरणार्थ इयत्ता बारावीची जी ए कुलकर्णीची राणी ही कथा आहे. या कथेत वृद्धांचे एकाकी आयुष्य, त्यामुळे येणारे दुःख, नातवंड व आजोबांचे वेगळे विश्व या बाबी आलेल्या आहेत. पण यातही नातीचा मृत्यू अंध आजोबांना बघावा लागतो, या परिस्थितीला शरण जावेच लागते असा कथाभाग आहे. या कथेला सुरुवात करताना सज्जता प्रवर्तनाचे अन्य घटक तर येतीलच, पण विद्यार्थ्याचे अनुभव जागृत करताना त्यांना सांगावे लागेल, प्रत्येकालाच आपले आयुष्य प्रिय असते, मरणाची भीती सगळ्यांनाच असते, पण काही आयुष्य काहींच्या आयुष्यात अशीच वेळ येते की ज्यांना जगणेच ओझे वाटायला लागते. अतिशय अगतिकतेची मृत्यूची वाट बघतात. मृत्यूची वाट पाहणाऱ्या व्यक्तीच्या वेदना किती तीव्र असतात. कदाचित शारीरिक वेदना माणूस सहन करील, त्यावर औषधही असते, पण मानसिक वेदनेचे काय? तो नियतीचा शाप असतो, तर नियतीला शरण जाणे हेच प्रखर वास्तव असते. आज आपण वृद्धांचे एकाकी आयुष्य कसे दुःखमय असते आणि वृद्ध व त्यांची नातवंडे यांचे जे काही वेगळे विश्व असते, जो त्या विर वृद्धांचा विरंगुळा असतो तोही हरवला तर आयुष्य किती करुण होते हे आपण राणी या जी एच्या कथेतून अभ्यासू. सज्जता प्रवर्तनानंतर येणाऱ्या या हेतुकथनानंतरच काही वाक्य दिलेली आहेत, ती सामान्यीकरणे आहेत. पुढे संपूर्ण कथा शिकवताना या सामान्यीकरणाच्या अवतीभोवतीच फिरावे लागणार आहे आणि या सामान्यीकरणाचे आकलन म्हणजेच कथेचे आकलन असणार आहे.
घटक तीन विद्यार्थ्यांचे पूर्वावश्यक ज्ञान, गुणवैशिष्ट्ये व सामान्य कल्पनांचा विचार. या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचे पूर्वावश्यक ज्ञान लक्षात घेतलेच आहे, कारण त्यांनी असे अगतिक म्हातारे आपल्या जवळपास पाहिलेले असतात. ललित साहित्यातून अभ्यासलेल्या कथा असतात, कथा नाटकातून अनुभवलेले असतात. हे ज्ञान जागृत करणे आवश्यक असते. सामान्यीकरणाची वाक्ये अर्थातच थोडी कठीण असल्यामुळे सौम्य चिंता निर्मितीही ते येथे सहजगत्या होत असते. हेतुकथनातील सामान्यीकरणे ही संदर्भ चौकटीची कामे असतात. सज्जता प्रवर्तन, हेतुकथन केली जाणारी सामान्यीकरणे यांचा विचार करताना तो स्तरानुरूपच करावा लागतो. प्राथमिक स्तरासाठी हा विचार वेगळाच असेल, माध्यमिक स्तरासाठी वेगळा असेल, तर उच्च माध्यमिक स्तरासाठी तो आणखी वेगळा असेल. शालेय स्तराचा हा विचार केवळ सज्जता प्रवर्तन, हेतुकथन यापुरताही मर्यादित राहणार नाही, तर तो अध्यापनाच्या सर्वच पायऱ्यांवर महत्त्वाचा असेल. अन्यथा आपल्याला अध्ययन अनुभव वेगळे वेगळे करताच येणार नाही आणि स्तरानुरूप अध्ययन अनुभव वेगळे करता आले नाही तर एकूणच अध्यापनाचा प्रभाव निश्चित कमी होणार, हे आपल्यासारख्या अनुभवी शिक्षकांना वेगळे सांगण्याची गरज नाही. थोडक्यात, विवेचनाच्या पायरीवर उदाहरणे देताना, स्पष्टीकरणे करताना, अनुषंगिक प्रश्न विचारताना, शैक्षणिक साधनांचा वापर करताना, मूल्यमापनाचे साधनही ठरविताना आणि विचारलेल्या जाणाऱ्या प्रश्नांचा स्तर ठरविताना विचार करावा लागतो तो बदलत्या अध्यापन कृतीचा. अध्यापन कृती ठरविताना शालेय स्तराबरोबरच विचार करावा लागतो तो उद्दिष्टांचा. एकूण या आशय घटकाची उद्दिष्टे कोणती, भाषिक उद्दिष्टे कोणती, ही उद्दिष्टे त्या स्तरावरील अभ्यासक्रमाच्या कोणत्या घटकाशी, उद्दिष्टांशी संबंधित आहे आणि या उद्दिष्टानुसार आपल्याला कोणते वर्तन बदल अपेक्षित आहे, त्या याचाही विचार अध्यापनाच्या कृतीत कर ठरविताना करावाच लागतो. तरच ते अध्यापन उद्दिष्टानिष्ठ होईल, अन्यथा अपेक्षित वर्तन बदलाचा विचार न करता केलेले अध्यापन दिशाहीन ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. अध्यापनाचे कृतिक्रम ठरविताना विशेषतः मातृभाषा मराठीच्या संदर्भात आपण पाहूया. आणखीन एका गोष्टीचा प्रकर्षाने विचार करावा लागतो, तो म्हणजे साहित्य प्रकाराच्या संदर्भात. प्राथमिक स्तरावर मातृभाषेच्या अध्यापनातून केवळ आशय जात असतो, कारण तेथे श्रवण, वाचन, भाषण, संभाषण, लेखन या क्षमतांचा विचार करावाच लागतो. त्यामुळे या स्तरावर साहित्य प्रकारालाही स्पर्शही केला नाही तरी चालतो. मात्र उच्च माध्यमिक स्तरापासून हळूहळू त्या साहित्य प्रकाराच्या वैशिष्ट्यांची ओळख विद्यार्थ्यांना करून द्यावी लागते आणि त्याचे साधनही असते.
आपण शिकवित असलेला आशय जर साहित्य प्रकाराच्या वैशिष्ट्याचीही ओळख करून द्यायची असेल तर त्या दृष्टीने अध्ययन अनुभवांची मांडणी करावी लागते. अर्थात अध्यापनाचे कृतिक्रम तसे बदलतात. म्हणजे वरच्या इयत्तांमध्ये जेव्हा इयत्ता साहित्य प्रकाराला महत्त्व असते तेव्हा सज्जता प्रवर्तनामध्ये मराठीच्या शिक्षकाने साहित्य प्रकाराच्या वैशिष्ट्याकडे जाणे आवश्यक असते. हेतुकथनामध्ये शिक्षक जो अग्रत संघटन मांडतो तो साहित्य प्रकाराच्या वैशिष्ट्ये लक्षात घेऊन त्या वैशिष्ट्याचा अंतर्भाव करून मांडावा लागतो. येथे अध्यापनाचे कृतिक्रम तर जरी तेच असेल तरी अध्यापनाचे कृतीचे स्वरूप बदलते. उदाहरणार्थ, प्रवास वर्णन जेव्हा शिकवायचे असते तेव्हा त्यात स्थलदर्शन, निसर्गदर्शन, व्यक्तिदर्शन, संस्कृतीदर्शन, लेखकाची जीवनदृष्टी आणि लेखकाचे चिंतन हे घटक महत्त्वाचे असतात. आता या घटकांचा समावेश जर एखाद्या पाठात असेल तर ते प्रवास वर्णन शिकवताना होणारा सज्जता प्रवर्धन व हेतुकथन काही वेगळेच असेल. उदाहरणार्थ, इयत्ता अकरावीमध्ये रा भी जोशी यांची लिहिलेली वेरूळच्या वाटेने हे प्रवासवर्णन शिकवायचे असेल तर आपण काही सुरुवात करणार नाही की कोणत्या स्थळांना तुम्ही भेटी दिल्या आहेत, तुम्ही क कोठे कोठे प्रवास केला आहे, कारण हे अनुभव आपण फार तर इयत्ता आठवीपर्यंत विचारू शकतो. इयत्ता अकरावीमध्ये हा प्रश्न हास्यास्पद आहे. त्याऐवजी आपण असे म्हणू शकतो की कोणतीही नवीन वस्तू पाहिली, नवीन स्थळ पाहिले, एखादे निसर्गदृश्य पाहिले, कुठे प्रवासाला जाऊन आलो तर आपला ते अनुभव इतरांना कथन करण्याची आपली उर्मी जबरदस्त असते. असे वर्णन करताना आपण जे पाहिले तेवढ्याचेच फक्त वर्णन करीत नाही, तर ते कसे का का होते यावरही आपले मत प्रदर्शित करतो आणि कदाचित मतप्रदर्शनातूनच आपली अशी एक जीवनदृष्टी प्रत प्रतिबिंबित होत असते. सगळ्या प्रवास वर्णनामध्ये आपल्याला वरील बाबी दिसून येतात. हेतुकथन. आज आपण रा भी जोशी यांच्या वेरूळच्या वाटेने या प्रवर्ण प्रवास वर्णनाचा अभ्यास करणार आहोत आणि प्रवास वर्णनपर लेखनात धार्मिक स्थळे, ऐतिहासिक स्थळे व त्या संदर्भात सांस्कृतिक वातावरण कसे चित्रित होते ते बघू. त्यातून संस्कृती दर्शन व लेखकाची जीवनदृष्टी कशी प्रतिबिंबित होते याचा अभ्यास करणार आहोत. घटक चार पाहूया. आशय वस्तू बळकटी आणणारे समर्थन व पुरावे. विषय विवेचन अशा अध्यापनाची पुढची पायरी असते विषय विवेचनाची, स्पष्टीकरणाची. धड्यातल्याच आशय आपल्या मोडक्या तोडक्या शब्दात थोड्याशा वेगळ्या शब्दात सांगणे म्हणजे अध्यापन नसते, हे विवेचनही नसते. असेल तर फार तर फार कथन असू शकते. विवेचनात कथन असते, स्पष्टीकरण असते, अनुषंगिक प्रश्न असतात, शैक्षणिक साहित्याचा उपयोग असतो. कथन आणि स्पष्टीकरण हे मूलतः भिन्न असतात.
पण या दोन्हींमध्ये गल्लत होण्याची शक्यता खूप असते. कथनात केवळ एखाद्या घटनेचा, प्रसंगाचे सरळ वर्णन असते. स्पष्टीकरण मात्र त्याही पुढे जाते. कथनाच्या ओघात आलेल्या संकल्पना, नवे शब्द, म्हणी, वाक्प्रचार, संदर्भात कल्पना इत्यादी बाबी वेगवेगळ्या साधनांच्या साहाय्याने स्पष्ट केल्या जातात. ही साधने कधी एखादे उदाहरण असते, कधी एखाद्या थोर व्यक्तीचा दाखला असतो, कधी दृकश्राव्य साधनांचा उपयोग करून स्पष्टीकरण केले जाते, तर कधी अनुषंगिक प्रश्न, आशयावरील प्रश्न यांच्या साहाय्याने स्पष्टीकरण केले जाते. अर्थात हे करताना उपयोग केला जातो तो कथनाचाच. थोडक्यात स्पष्टीकरण कथनाच्या साहाय्याने केले जाते. स्पष्टीकरणात कथन असतेच असे, पण सगळेच कथन स्पष्टीकरण नसते. एकूणच विषय विवेचनात फारसे स्वातंत्र्य नसते. विषय विवेचनाला काही बंधनाची चौकट असते आणि या चौकटीतच विषय विवेचनाला राहावे लागते. ही चौकट हेतुकथनातच दिलेली असते. जसा अग्रसंघटक मांडलेला असेल त्या त्यानुसार विषय विवेचनात बेतावे लागतात. हेतुकथनाच्या मर्यादा विषय विवेचनात पात पाळाव्याच लागतात. हेतुकथन जर प्रवासवर्णनावर आधारित असेल तर वि विषय विवेचनात प्रवासवर्णनाच्या एक एक वैशिष्ट्यानुसार कथन स्पष्टीकरण असतील. म्हणजेच वरच्या वर्गामध्ये प्रवासवर्णन शिकवताना विषय विवेचनाचे पहिले बंधन पाळावे आहे पाळायचे आहे ते म्हणजे प्रवासवर्णन या साहित्य प्रकार वैशिष्ट्याचेच. त्यामुळे वेरूळचे वेरूळच्या वाटेने हे प्रवासवर्णन शिकवताना त्यामध्ये आलेल्या स्थलदर्शन आणि महत्त्वाचे म्हणजे सांस्कृतिक दर्शन यांचीच ओळख करून द्यायची आहे. लेखक आपली स्वतःची मते व्यक्त करतो, पण ती किती संयमाने करतो हेही तेथे लक्षात आणून देणे गरजेचे आहे. छापील अक्षरे तर कोणीही साक्षर वाचील आणि त्याचा अर्थ लावेल. शिक्षक जेव्हा विवेचन करतो तेव्हा दोन ओळीमधला आशय तो विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करतो. हेच असते विवेचन. अर्थातच चौकटीचे बंधन स्वीकारलेले. विषय विवेचनाला एक बंधन असते, ते आशयाची सांगड दैनिक जीवनाशी घालण्याचे. कोणत्याही अभ्यासविषयक अभ्यास विषयाच्या आशयाने आपल्या दैनंदिन जीवनातील समस्या सोडवायला मदत केली पाहिजे, तरच तो आशय सार्थ ठरतो. दैनंदिन जीवनाशी त्यांची सांगड नसेल तर विद्यार्थ्यांच्या दृष्टीने तो आशय निरर्थकच असतो. असा निरर्थक आशय लक्षात कसा राहणार? तो लक्षात राहायचा असेल तर विवेचनात शिक्षकाने तो आशय सार्थ करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजेच विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाशी त्यांची सांगड घातली पाहिजे. विवेचनात येथे उपयोगी पडतात ती उदाहरणे, दाखले आणि विवेचनाच्या ओघात विचारले जाणारे प्रश्न. उदाहरण देताना शिक्षक विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील उदाहरणे घेतो आणि घेणेही चांगले. उदाहरणार्थ, चांदबोधल्याच्या समाधी चे वर्णन शेख महम्मदने जे केले आहे त्यातून हिंदू मुसलमानांच्या त्या काळातल्या ऐक्य लक्षात येते. शिक्षकांनी या आशयाला फायदा घेतलाच पाहिजे. आज ठिकठिकाणी चालणारे हिंदू मुसलमान यांचे दंगे, धर्माधर्मातील वैर, ज्यात बळी जाणारे सामान्य माणसेच, जेव्हा असे ऐक्य असण्याची कशी गरज आहे हे त्या अनुषंगाने येणाऱ्या प्रश्नातून काढून घ्यायला हवे. म्हणजे तो संदर्भ आपोआपच आजच्या दैनंदिन जीवनाशी जोडला जाईल आणि आशय सार्थ होईल. विवेचनाला आणखीन एक बंधन असते ते उद्दिष्टांचे. त्या त्या पाठ्या पाठ्यांशाच्या काही उद्दिष्टे असतात. काही उद्दिष्टे त्या इयत्तेच्या पाठ्यक्रमांशी उद्दिष्टांना बांधलेली असतात. त्या त्या पाठ्यक्रमाच्या उद्दिष्टांचा संबंध त्या त्या स्तराच्या उद्दिष्टांशी असतो. ही सगळ्याच विषयांची उद्दिष्टे राज्याच्या शैक्षणिक ध्येयाला शी बांधलेली असतात. ही शैक्षणिक ध्येये राज्यघटनेशी, प्रास्ताविकाशी जोडलेली असतात. म्हणजे आपण वर्गात एखादा छोटासा आशय जरी शिकवित असलो तरी या एका परीने आपण राष्ट्रीय स्तरावर बांधलेले असतो. हे प्रत्येक शिक्षकांनी लक्षात ठेवले तर त्या त्या आशयाच्या उद्दिष्टांशी इमान राखेल. आपोआपच त्यावेळी वर्गात जे जे अध्ययन अनुभव तो देईल ते ते उद्दिष्टांशी संबंधित असेल. विषय विवेचनाला अलीकडे आणखीन एक बंधन आलेले आहे, ते म्हणजे अभ्यासक्रमातील गाभा घटक आणि मूल्ये यांचे. या आशयामध्ये जे जे गाभा घटक आणि जी जी मूल्ये येण्याची शक्यता असते ते ते साध्य करण्यासाठी आवश्यक ते अध्ययन अनुभव विवेचनात यायला हवेत. वरील मुद्दा एका उदाहरणाने समजून घेऊया. इयत्ता नववीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकात कोंडवाडा ही कविता आहे. कोंडवाडामध्ये कवीने अस्पृश्यतेबद्दल आपली कथा मांडलेली आहे. पाठ्यपुस्तकात आलेला हा आशय माध्यमिक स्तराच्या अभ्यासक्रमातील एका उद्दिष्टावरून आला आहे. अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमातील हे उद्दिष्ट आहे मातृभाषेच्याद्वारे विद्यार्थ्यांच्या ठिकाणी मानवी जीवन मूल्यांचा संस्कार घडविणे आणि या उद्दिष्टांच्या सफलतेसाठी शिक्षक कोंडवाडा ही कविता शिकवतील. त्यातून माणसांनी माणसांनाच जनावरासारखे कसे वागविले आणि ते कस कसे गैर होते हे सांगिततील. हे उद्दिष्ट तरी कोठून आले? ते समानतावाद व सामाजिक अडसरांचे निर्मूलन या दोन गाभा घटकांच्या आशयाशी संबंधित आहे. ते राज्य शासनाच्या शैक्षणिक धोरणातून आले आहे. राज्य शासन ही शैक्षणिक धोरणे कशी ठरविते? राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची जी जी ध्येये आहेत तेथून. आणि राष्ट्रीय शैक्षणिक ध्येये आहे ती समता आणि बंधुता. व्यक्तीचा जन्म कोणत्याही जाती धर्मात होवो, ती स्त्री असो किंवा पुरुष, ती आधी भारतीय आहे, माणूस आहे. जातीपातीवरून ज्येष्ठ किंवा कनिष्ठता जपणे हा कलंक आहे. पूर्वी असे चुकीचे वागणे समाजमान्य असेलही आज मात्र असा विचार करणेही कसे गैर आहे हे शिक्षक अनेक उदाहरणे आणि कवितांचा आशय यांच्या साहाय्याने स्पष्ट करतील. त्याचबरोबर हे स सांगतील की आज हे भेदभाव, अस्पृश्य अस्पृश्यता खूप कमी झालेली दिसते. पण कधी कधी असा उद्रेक आजही बघायला मिळतो. मग वर्तमानपत्रातून द दलितांच्या झोपड्या जाळल्या, त्यांच्यावर अत्याचार झाले अशा बातम्या येत असतात. भारताला स्वातंत्र्य मिळून अर्धशतक उलटले तरी आपण हे कोंडवाडे मोडू शकणार नाही, हे कितपत योग्य आहे असा प्रश्न उपस्थित करून स्वतंत्र भारताच्या या भावी नागरिकांना भावनांना आवाहन करता येईल. हे आवाहन भारतीय संघटनेच्या बंधुता, समता या तत्वांच्या आधारे असेल. अशा तऱ्हेने शिक्षकाचे वर्ग अध्यापन एका प्रकारे भारतीय घटनेशी संबंधित असते. ते बंधन शिक्षकाला पाळावेच लागते. उदाहरणासाठी वरील कोंडवाडा हीच कविता घेऊया. या कवितेत सामाजिक अडसरांचे निर्मूलन हा गाभा घटक प्रकर्षाने येतो. त्याचबरोबर संवेदनशीलता हे मूल्यही येतात. सामाजिक अडसरातील निरक्षरता आणि अस्पृश्यता हे दोन अडसर या कवितेच्या ओळी ओळीतून जाणवतात. कवितेचे शीर्षक या गाभा घटकाचे महत्त्व सांगणारे आहे. जो कोंडवाडा उन्हाळ जनावरांसाठी कधीतरी वापरता तो कोंडवाडा केवळ विशिष्ट जातीत जन्म झाला म्हणून त्या माणसांसाठी इतर माणसांशी निर्माण केला हे कसे अयोग्य होते? मानवतेलाच त्यामुळे कसा कलंक लागला? त्यांना छळणारा अधिकार समाजाला कोणी दिला? हे या गाभा घटकाच्या अनुषंगाने शिक्षकांना सांगावे लागेलच. त्याचबरोबर महात्मा गांधीजींचे प्रयत्न आणि स्वातंत्र्यानंतर संविधानातील तत्त्वांप्रमाणे अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरला. त्यामुळे या अनिष्ट प्रथेला मूठमाती मिळाली. अस्पृश्यता हा सामाजिक अडसर कायद्याने दूर केला. सर्वांसाठी शिक्षण या तत्त्वानुसार सर्व समाज शिकू लागला. निरक्षरता कमी झाली असे विवेचन शिक्षक करतील. तशी उदाहरणे यासाठी मोठ्या व्यक्तींचे कार्यही माहिती देतील. त्या अंगाने कवितेचा आशय विद्यार्थ्यांपर्यंत असेल, समोर असेल. सामाजिक अडसरांचे निर्मूलन हा गाभा घटक. याच कवितेत गाभा घटकाप्रमाणे संवेदनशीलता हे मूल्यही येते. संवेदनशीलता म्हणजे दुसऱ्यांच्या दु सुखदुःखात समरस होणे. कोंडवाडा कवितेच्या दृष्टीने विचार केला तर अस्पृश्यता पाळणे हे त्या व्यक्तींच्या दृष्टीने दुःखाचे कारण, म्हणून अस्पृश्यता न पाळणे, त्यांचे दुःखे समजावून घेणे, त्यांना मदत करणे, जर कोणी अस्पृश्यता अस्पृश्यता पाळीत असेल तर त्याला विरोध करणे, शिक्षणात, नोकरीत अशा व्यक्तींना काही सवलती मिळत असतील तर आतापर्यंत त्यांच्यावर केलेल्या अत्याचारांचे ते परिमार्जन आहे हे लक्षात ठेवून या सवलतींना विरोध न करणे, त्यांना नाकारलेल्या संधी मिळवून देण्यात मदत करणे, अशा प्रकारे कविता शिकवणे म्हणजे संवेदनशीलता हे मूल्य विद्यार्थ्यांमध्ये मध्ये बिंबवणे असे हे लक्षात घेऊन कोंडवाडा कविता शिकवायला हवी. हे गाभा घटक आणि मूल्यांचे बंधनही शिक्षकांना पाळावे लागते. ही सगळी बंधने विवेचनाच्या वेळी पाळावीच लागतात आणि तरीही आशयाकडे दुर्लक्ष करून चालत नाही, कारण आशय हे साधन आहे.
त्याच साधनाद्वारे आपण मूल्य, संस्कार विद्यार्थ्यांमध्ये रुजवणार आहोत. म्हणून हे साधनच विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारे समजले पाहिजे. प्रथमतः आशयाचा साचा चांगला लक्षात आला पाहिजे. या आशयाचा अभ्यास करता करताच शिक्षकाला लक्ष ठेवावे लागते ते भाषिक अभ्यासाकडे. या आशयातून येणारे नवे शब्द, काही शिक्षक या शब्दांना कठीण शब्द असेही म्हणतात. कोणताच शब्द कठीण नसतो, तर तो नवा असतो म्हणून अपरिचित असतो, म्हणून कठीण वाटतो. तेव्हा असे नवे शब्द स्पष्ट केलेच पाहिजे.